रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यभरात आरोपींविरोधात संतापाची लाट उसळली आहे. वाल्मिक कराड हाच सरपंच देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं सीआयडीनं आपल्या आरोपपत्रात म्हटलं आहे. तपासात सीआयडीला विविध पुरावे आढळून आले आहेत. वाल्मिक कराडच संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या हे तिन्ही प्रकरण एकत्रित केले असून तिन्ही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचा आरोपही दोषारोप पत्रात करण्यात आलाय. कट कुठे रचलाय याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हाती लागले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांच्या हाती व्हिडिओ क्लिप आणि ऑडिओ क्लिप हाती आली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यापूर्वी वाल्मिक कराड आणि आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये फोनवरून बोलणं झालं होतं. यावेळी वाल्मिक कराडनं धमकी दिली असल्याचं समोर आलं. मस्साजोगमध्ये पवन ऊर्जा प्रकल्प अवादा कंपनीकडून उभारण्यात येणार होता. या कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांना कराडनं शिवीगाळ करत धमकी दिली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.